नमस्कार मित्रांनो, कोंडुरा बीच, खवणे बीच आणि त्यानंतर सिंधुदुर्ग किल्ल्याचा प्रवास करून आता आपला कोकण सिरीजमधला पुढचा प्रवास येऊन ठेपला आहे तारकर्ली, देवबाग आणि निवती या तीन समुद्रकिनाऱ्यांवर. देवाला जर कधी इच्छा झाली असेल की कोणत्या तरी बागेत जाऊन आपण थोडं रमावं, तर त्यानेच जणू काही या देवबागचं निर्माण केलं असावा हे म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. देवबागचा सोनेरी आणि नारळाच्या झाडांनी भरलेला हिरवाशार असा किनारा आणि त्यासोबत निवतीचा असा हा नितळ समुद्र आणि उंच कड्यांवरून दिसणारे अविस्मरणीय नजारे याने नक्कीच मनाला एक वेगळी भुरळ पडते. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण हा सगळा प्रवास बघणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेच पटकन सबस्क्राईब करा. सिंधुदुर्ग किल्ल्याचा आपला प्रवास संपला होता आणि त्याच्यानंतर इथे थोडं आपण पेटपूजा करायला आलो. मेन मालवणच्या बीचपासून हाकेच्या अंतरावरच आहे असं आपण म्हणू शकतो. जास्त लांब देखील नाही आहे, दोनशे मीटर वगैरे असेल फार फार तर. हा एक सुंदरसा वाडा आहे आणि त्याच्या समोरच आहे गजाली. गजालीमधलं घरचं जेवण खायला आलोय. माझं व्हेज आहे, आज शनिवार आहे, तर प्रसादने सुरमई घेतली आहे. Let's start it. गजालीमध्ये मस्त पोटभर जेवण करून आता आपण निघालो होतो तारकर्लीला आणि अंदाजे सात किलोमीटरचा प्रवास आहे हा, त्यामुळे जास्त काही आपल्याला लांब जावं नाही लागत. आणि तारकर्लीवरून देवबागचा प्रवास हा परत सात एक किलोमीटरचा आहे, त्यामुळे सिंधुदुर्ग किल्ल्यावरून जवळजवळ चौदा किलोमीटरचाच प्रवास आहे हा. आणि संपूर्ण प्रवासात तुम्हाला असे सुंदर रोड सगळीकडे बघायला मिळतात. टी डी सीचं पर्यटक निवास बाहेरून तर छान वाटतं, आतून माहीत नाही, आत तर आपण जाणार नाही आहोत. पण होमस्टेजची काहीच कमी नाही आहे तारकर्लीमध्ये आणि हॉटेलची तर अजिबातच नाही आहे, त्यामुळे तुम्ही कधी येऊ शकता. आणि I think मालवणमध्ये तुम्हाला एकदा एस टी स्टँडला उतरल्यावर तुम्ही स्कूटीसाठी इन्क्वायरी करू शकता. आम्हाला पण काही इन्फॉर्मेशन भेटली तर आम्ही नक्कीच ॲड करू. तारकर्ली मेन बीचला आलो आहे, खूप वर्षांआधी आलेलो. तारकर्लीला आलोय खरं, पण असं एकदम रखरखीत ऊन आहे, त्यामुळे बहुतेक थोडा वेळ बसून देवबागला जाऊ. देवबागला थोडा काय म्हणतात झाडी वगैरे चांगली आहे जरा तो रूट.
सुंदर आहे. काय आहे?
Random spot in Tarkarli. व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच असेल की तारकर्ली खूप ओपन बीच आहे, त्यामुळे तिथे कुठेही सावली नव्हती आणि दुपारचं ऊन होतं, त्यामुळे आम्ही तिथे जास्त वेळ स्पेंड नाही केला. तुम्ही तारकर्लीला गेला तर तिथे खूप सारे वॉटर स्पोर्ट्स, स्कुबा डायव्हिंग आणि सगळं काही अवेलेबल आहे, त्यामुळे त्याचा आनंद तुम्ही नक्कीच घेऊ शकता प्रॉपर रेट्सवर. आमचा पुढचा जो देवबागचा प्रवास आहे तो आता इथून पुढे सुरू झाला होता.
आजच्या या श्री सत्यनारायण महापूजेचं स्वामींच्या रूपातील मखर बांधण्यासाठी महत्वाचं योगदान दिलेलं आहे. आणि
बीच किधर है?
जलपर्यटन सहकारी संस्थेच्या वतीने मी आभार मानत आहे.
तेच मंदिर ना हँड्सअप.
पार्क करा. देवबागला जस्ट पोचलो आहे तारकर्लीवरून आणि इथे बहुतेक आज काहीतरी कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे काहीतरी, त्यामुळे थोडी गर्दी पण दिसते, ते तुम्ही आधीच्या फुटेजमध्ये बघितलं पण असेल. बघू काय कार्यक्रम आहे नक्की, आपल्याला त्या बीचवर जायचं आहे. गावात गेल्यावर आम्हाला कळलं की इथे मोबरेश्वराचं मंदिर आहे, जिथे महाशिवरात्रीनंतर स्थानिक एक उत्सव असतो. सो त्याचा पण आम्हाला इथे अनुभव या ट्रिपमुळे घ्यायला मिळाला. मंदिरात दर्शन घेऊन फायनली आता आपण देवबाग बीचला इथे पोहोचलो होतो.
रडायला लागली ती पोरगी. कंटेंट के लिए उसको जलते हुए बीच पे चला दिया. ये एडिट में नहीं कटेगा.
ये है असली Ankur Mahadik.
मंदिरात दर्शन घेऊन आता आम्ही देवबाग बीचला आलो आहे आणि बेस्ट स्पॉट आहे हा. बहुतेक खूप साऱ्या बीचवर असा स्पॉट नसतो, सो तो डेव्हलप केला पाहिजे त्यांनी. झोपाळ्याची फ्री सोय प्रत्येक बीचवर. खूपच रिलॅक्सिंग एक्सपिरियन्स आहे हा. तर आता निवांत इथे झोपून जावं. इथे आम्ही झोपलो आणि हा बीच आहे.
आधी ही प्लेस खूप शांत असायची.
शांत असायची, पण I think आज तो मंदिराचा कार्यक्रम पण आहे, त्याच्यामुळे पण खूप जास्त लोक आहेत गावात आणि अं, त्यामुळे थोडीफार इथली शांतता कमी आहे. पण हा स्पॉट खूप सही आहे. तारकर्लीवरून पुढे देवबागला हार्डली सहा किलोमीटर. खूप मस्त स्पॉट आहे, नक्की या. आणि आता आपण करणार आहोत या देवबाग बीचची थोडी हवाई सफर ड्रोनच्या मार्फत. देवबाग डन. नेक्स्ट स्पॉट काय?
निवती बीच.
दोन हजार पंधराला दहा वर्षापूर्वी जेव्हा मी देवबागला आलेलो तेव्हाचं देवबाग आणि आत्ताचं देवबाग यात जमीन आसमानाचा फरक आहे. इथे आता आपल्याला असंख्य असे होमस्टेज आणि हॉटेल्स बघायला मिळतात. इथला एकंदर जो एक्सपिरियन्स आहे तो आता पूर्णपणे वेगळा झालेला आहे आणि एकंदरच या जागेचं जे पावित्र्य आहे किंवा जे सौंदर्य आहे ते टिकवण्याचं काम पर्यटक म्हणून आपलंच आहे. त्यामुळे देवबागला कधीही गेलात तर या सर्व गोष्टींचा विचार नक्कीच करा.
ओ
काजू आणि आंब्याच्या बागा यांच्यामधून जातोय. लिटरली निवती किल्ला प्लस बीच या दोन्ही जागा कव्हर करणार आहे आपण. बघू, सुपर एक्सायटेड. निवती किल्ला असं काही थोडेफार अवशेष दिसत आहेत, एखादा बुरुज दिसतोय फार फार तर, बाकी काही नाही आहे. हा जो बुरुज आहे बहुतेक गस्तीसाठी ठेवला असेल हा, गस्त करायला की काही बोट वगैरे येत आहेत का. बाकी हा खाली हा भोगवे बीच आहे, इथे आपण समुद्र बघतोच आहे. खाली जाऊ आपण आता. निवती किल्ल्यावरून आता खाली येऊन आता निवती बीचवर जातोय. मस्त एक निमुळत्या रस्त्यावरून चालत लोकांच्या घराच्या बाजूने,
घरातून.
घरातून पण होता एक लिटरली घरातून पण चालून आलो. I think बीचवर पोचलोय आता. येस, आणि हा आलेला आहे सुंदर असा निवती बीच. बीचवर जाण्यासाठी आधी इथे पाय धुवायला लागतात, त्याच्यानंतर बीचवर. बहुतेक बॅकवॉटरची स्ट्रीम आली आहे थोडी.
म्हणूनच बीच बघा किती क्लीन आहे.
हा ना,
पाय धुवून येतात लोक.
कोणच नाहीये, मोजून हे सहा लोक आहेत.
नजर लागेल रे. तोच मिळालाय आम्हाला.
तस्करी करणारे प्रसाद शाकटूच. निवती बीचचं अजून एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे इथले जे रॉक फॉर्मेशन किंवा दगडाच्या ज्या रचना आहेत ते तुम्ही इथे बघू शकता की व्हिडिओमध्ये देखील आपल्याला दोन रचना दिसत आहेत. एक समोर आहे आणि ज्याच्यावर आम्ही आता उभे आहोत, आणि मधोमध आपल्याला बीच दिसतोय किंवा समुद्रकिनारा दिसतोय. आणि असे दोन तीन स्पॉट्स आहेत या निवती बीचवर जे या बीचचे जे सौंदर्य आहे ते वेगळंच खुलवून आणतात. आणि पुढील येणाऱ्या ड्रोन फुटेजमध्ये मी ज्या रचनांबद्दल बोलतोय ते तुम्हाला क्लिअरली दिसेल टॉप व्ह्यूने, तर ते तुम्ही नक्की बघा. ज्या रॉक फॉर्मेशन्सबद्दल मी आधी बोललो होतो ते आपल्याला आता ड्रोन फुटेजमधून क्लिअरली दिसून येतात.
आणि हा आहे निवतीचा फेमस गोल्डन रॉक आणि सूर्यास्ताच्या वेळी याचा जो रंग आहे तो एक वेगळाच उठून आपल्याला इथे दिसतो. बीचवर गावातले पोरं क्रिकेटचा देखील आनंद घेत होते आणि ते देखील आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि त्याचसोबत या सुंदर निवती बीचचं ड्रोन फुटेज आता इथे संपणार आहे. बीचवर वेळ घालवत असताना आम्हाला इथे कोल्हापूरचे काही गृहस्थ भेटले आणि त्यांच्यासोबत देखील आमची मैत्री झाली. आणि नंतर खाली किनाऱ्यावर आम्ही बघितलं की एक मुलगा फिशिंग रॉड घेऊन फिशिंग करतोय, तर आम्ही मग तिथे देखील गेलो. अ, मनीष असं याचं नाव होतं आणि तो देखील डोंबिवलीचाच होता. त्याला फिशिंगचं बऱ्यापैकी नॉलेज होतं आणि मग ते सगळ्या त्या गोष्टी तो आम्हाला सांगत देखील होता फिशिंग करता करता. सो तो एक वेगळा एक्सपिरियन्स तुम्हाला या पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
पापलेट.
झाले होते, त्यांना लागलं नाही जास्त. त्यांना ओळखत होते ना लोक ऑलरेडी.
चाळीस किलो ह्याला झरगे जाऊन फिश टँक मध्ये ठेव.
तुम्ही राहायला इथेच आहे? राहायला कुठं आहे?
आमचं गाव इकडचंच आहे.
कुठं आता आता इथून कुठे जाणार तुम्ही?
आम्ही रात्र इथे राहणार.
इथंच स्टे केला का? इथं रेंट
हा, चाळीस किलो.
आता राहायला
राहायला इथे आम्ही इथं नाईटला इथे थांबणार आहे.
इथेच हो.
हा.
इथेच.
रात्रीचं पाणी वाढतंय काय? हा, भरती बोटीवर असतं ना, आता वाढ आहे ना, आता सुरुवात झाली.
सुरुवात झाली काय?
इम्प्रॉम्प्टू मासेमारी सीन्स बाय प्रसाद. थांब प्रसाद.
सक्सेसच्या आधी सेलिब्रेशन केलं तर ठीक आहे.
पोखरच आहे.
शार्क आहे, शार्क आहे.
एक ब्रो, इकडे इकडे.
संध्याकाळी सगळ्या शार्कची मिटिंग आहे. तुम्ही आता मासा पकडला आहे. बारक्या पिल्ल्याला तुम्ही आता अटक केल्या. एक नंबर, एक नंबर.
निवती बीचच्या या सुंदर किनाऱ्यावर आता आपण मासेमारीचा अनुभव तर घेतलाच आणि त्यासोबत हे गुलाबी अशा आभाळाची देखील वेगळीच जादू आपल्याला इथे बघायला आणि अनुभवायला देखील मिळाली. तारकर्ली, देवबाग आणि त्यानंतर निवती असा आपला हा आजचा प्रवास इथे संपतोय. पण इथला जो पुढचा व्हिडिओ असणार आहे तो ह्याच बीचचा कंटिन्युएशन असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत पारंपरिक अशी रापण, जो मासेमारीचाच एक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये खूप सारे मासे आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, नोटिफिकेशन्स देखील ऑन ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येईल. नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर पुन्हा एकदा सांगेन की सबस्क्राईब करा आणि तुमचं या चॅनलवरचं प्रेम असंच राहू द्या.
भेटू पुन्हा लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासात, एका नवीन अनुभवासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.